देवीची पूजा करायची म्हणून आले मी फुलं तोडायला. हे जास्वंदीची फुलं घेतलेत आणि त्याच्या शेजारी चाफ्याचं झाड आहे, हे पांढरा चाफा आहे, त्याची पण मी पांढऱ्या चाफ्याची पण फुलं आणि पानं घेतले ती. आज रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा आहे, त्यानिमित्त म्हटलं मंदिर देवीच्या मंदिरात कलश मांडावा आणि नारळाची पण पूजा करावी. मी एवढी फुलं घेऊन आले. आधी मी देवीला पाणी वगैरे घालून घेतले, नंतर कलश मांडून पानं ठेवून त्याच्यावरती नारळ मांडला आणि हळदी कुंकू लावले. थोडंसं खाली हळदी कुंकू टाकून गुलाबाच्या पाकळ्या टाकल्यात मी कलश ठेवण्यासाठी. आणि नंतर कलशामध्ये मी एक रुपया आणि सुपारी कलशाच्या पाण्यात सोडलेली आहे, मी विसरली होती. त्याच्यावरती नारळ मांडला आणि तो नारळ वरती गुलाबाची अशी एका गुलाबाच्या पाकळ्या काढून त्याच्यावरती तो कलश ठेवलेला आहे. आणि कलश ठेवल्यानंतर कलशाच्या बाजूने थोडीशी फुलं ठेवून घेतली मी, ती कलश चांगला दिसावा. आता पाऊस असल्यामुळं जास्वंदीला पण भरपूर फुलं आल्या ती, लाल फुलं आणि त्याचबरोबर पांढरी पण फुलं आहेत, त्याच्यामुळं ही पूजा एकदम छान दिसती. देवीला मी पिवळ्या कलरची साडी नेसवली आज आणि दागिनं घालून हार घातलाय. नंतर देवीला नमस्कार केला मी आणि दिवा अगरबत्ती लावली, कलश आणि आज नारळी पौर्णिमेनिमित्त देवीची पूजा केली आहे. ती पूजा कशी वाटती नक्कीच सांगा.
तुझ्या तुळजापुरी नाही आले जरी, तुझ्या तुळजापुरी नाही आले जरी, तू इथेच भेट ना ग मला भवानी आई अखंड नमिते तुला. जय देव.